सर्वांना नमस्कार आणि जे मंचावर मान्यवर आहेत त्यांना माझा प्रणाम. हा जो कार्यक्रम ग्रंथालयाच्या अधिकाऱ्याने नियोजित केलेला आहे तो अत्यंत सुनियोजित आहे आणि चांगल्या प्रकारे केलेला आहे. माझं आता तळणाव आहे, मला डॉक्टरनी बाहेर जाऊ नका म्हणून सांगितलं होतं, परंतु मी ग्रंथवेडा माणूस, शेवटचा सगळ्या ग्रंथप्रेमींचा आणि मान्यवरांचं दर्शन घ्यावं म्हणून मी आलेलो आहे. मला एकच सांगायचं आहे की माझं आता त्र्याण्णव आहे. आमचे ग्रंथपाल विशेषतः ड आणि क वर्गातील अत्यंत कमी पगारावर काम करत आहेत. माझ्या डोळ्यादेखत या ग्रंथालय अधिकाऱ्यांनी असा प्रयत्न करावा की त्यांना वेतनश्रेणी मिळावी, तर माझ्या आत्म्याला समाधान वाटेल, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. आणि एकच, जिथे ग्रंथ नाही तिथे ज्ञान नाही, जिथे ग्रंथ नाही तिथे ज्ञान नाही, जिथे ज्ञान नाही तिथे सौख्य नाही, ज्या घरी ग्रंथ नाही तिथे जीवनाला अर्थ नाही, अर्थ नाही, अर्थ नाही. नमस्कार.